नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती मी स्वाती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर आज आपण एकदम खुसखुशीत जाळीदार असे अनारसे करणार आहोत. कसलंही दूध, तूप, केळ न वापरता एकदम खुसखुशीत असे अनारसे आणि ते देखील पोळपाटाचा वापर न करता आपण डायरेक्ट हातावरती हे अनारसे थापणार आहोत आणि मस्त असे तळून घेणार आहोत. चला तर असे हे जास्त दिवस तांदूळ न भिजवता, जास्त दिवस पीठ न भिजवता आपण हे अनारसे कसे बनवायचे ते आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता फुल व्हिडिओ पहा आणि अशाच ह्या एकदम गोड गोड अनारसासाठी आणि खुसखुशीत अनारसासाठी एक लाईक तर नक्की करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता मी 1 किलो प्रमाणामध्ये इथं तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ स्वच्छ काय करायचे, निवडायचे आणि त्यानंतर भिजत घालायचे. 2 दिवस आपण हे तांदूळ भिजत घालणार आहोत. 2 दिवसानंतर म्हणजे तिसऱ्या दिवशी सकाळी आपण हे तांदूळ काढून घेणार आहोत. रोजच्या रोज त्यातलं पाणी बदलायचं आहे. आता तिसऱ्या दिवशी आपण हे तांदूळ जेव्हा काढतो तेव्हा तांदूळ स्वच्छ पुन्हा एकदा धुवून घ्यायचे आणि त्यानंतर पूर्ण चाळणीवरती टाकून हे तांदूळ काय करायचे, पूर्ण पाणी निथळवून घ्यायचं. लक्षात ठेवा, जास्त दिवस काही तांदूळ भिजत घालायची काही गरज नाही. अगदी 2च दिवस फक्त तांदूळ भिजवले आणि तिसऱ्या दिवशी तांदूळ सकाळी जरी काढला आणि संध्याकाळपर्यंत आपण हे पीठ तयार करून ठेवायचं आहे. आता इथं बघू शकता पाणी पूर्ण निथळवून घेतलेलं आहे. आता एका कापडावरती पसरून घेऊयात आणि थोडेसे आपण हे तांदूळ काय करणार आहोत, सुकवायचे आहेत. आता इथं लक्षात घ्या, मी सकाळी हे तांदूळ काढलेले आहेत आणि लगेचच आपण तांदूळ सुकवणार आहोत. एक 2-3 तासात तांदूळ फक्त सुकले जातात, जास्त काही वेळ ठेवत बसायची काही गरज नाही. आता इथं पूर्ण तांदूळ सुकलेले आहेत. आता काय करूया, हे तांदूळ जे आहेत ते सगळे एकत्र करूया आणि एका बाउलमध्ये भरून घेऊया आणि त्यानंतर आपण याचं पीठ करून घेणार आहोत. तांदळामध्ये थोडं थोडं मॉइश्चर असायला हवं, हे मात्र जरूर लक्षात ठेवा. एकदम खडखडीत असे हे तांदूळ आपण वाळवायचं नाही आणि मेन म्हणजे उन्हामध्ये नाही वाळवायचं, हे पंख्याखाली वगैरे वाळवू शकता, म्हणजे सावलीमध्ये हे तांदूळ सुकवून घ्यायचे आहेत. आता काय करायचं, हे थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि होता होईल तेवढं एकदम बारीक असं पीठ करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, जेव्हा आपण हे पीठ बनवतो तेव्हा या पिठाचं एकदम टेक्स्चर बदलतं, कारण आपले जे तांदूळ आहेत त्यामध्ये थोडं थोडं पाणी आहे. पाणी म्हणजेच काय, थोडं थोडं मॉइश्चर आहे, एकदम ओलसर असे तांदूळ असायला हवेत. आता काय करूया, हे सगळे तांदूळ जे आहेत ते बारीक करून घ्यायचे आणि एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. सगळं तांदूळ आपण काय करणार आहोत, एकदम बारीक असं पीठ करून घेणार आहोत. आणि जेव्हा पीठ आपण काढून घेतो तेव्हा थोडं थोडं काय करायचं, हे चाळून घेतलं तरी पण चालू शकतं, कारण यामध्ये थोडे थोडे काही मोठे कण असतील तर ते देखील निघू शकतात. याकरता काय करूया, हे जे पीठ आहे ते चाळून घेऊया. आता काय करायचं, या पिठामध्ये आपण आता काय करणार आहोत, मी तर दाखवते व्हिडिओमध्ये बघू शकता, या पिठामध्ये मॉइश्चर आहे, म्हणजे थोडेसे ओलसर आहे हे तांदूळ.
आता काय करूया, हे जे पीठ आहे ते आपण मोजून घेऊया. असं पीठ मोजलं तर काय होईल, आपल्याला जे गूळ वापरणार आहोत त्या गुळाचा अंदाज लक्षात येईल. याकरता आपण हे पीठ मोजून घ्यायचं. आता इथं मी पीठ मोजत आहे, तुम्ही बघू शकता या वाटीच्या प्रमाणानं म्हणलं तर इथं आपलं 4 वाटी इथं पीठ भरलेलं आहे. आता 4 वाटी पीठ आणि वरती अगदी थोडंसंच किंचितसं पीठ राहिलेलं आहे, पण आपण इथं 4 वाटी करता आपण इथं गूळ घेणार आहोत 2 वाटी. म्हणजेच काय, जेवढं तुम्हाला एक साधं गणित सांगते, म्हणजे जेवढं आपलं पीठ निघेल त्याच्या निम्मा गूळ इथं आपण वापरायचा आहे. आता ही जी वाटी आहे या वाटीने मी इथं 2 वाटी इथं गूळ घेतलेला आहे, हे मात्र प्रमाण लक्षात ठेवा. आता काय करूया, हे सगळं काय करूया, गूळ आणि हे पीठ जे आहे ते सगळं एकजीव करून घेऊया. आता एकजीव करताना हे काही पीठ आपलं एकजीव होत नाही, म्हणजे ह्याचा काही गोळा बनत नाही. याकरता काय करायचं, थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि हा सगळा पीठ जे आहे, जे मिश्रण आहे ते सगळं एकजीव करून घ्यायचं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकल्यानंतर त्याचं टेक्स्चर पूर्ण बदलतं. आता तुम्ही इथं बघू शकता पूर्ण त्याचं टेक्स्चर बदललेलं आहे आणि एकदम मस्त असं हे पीठ बनलेलं आहे. आता असंच करून आपण हे सगळं पीठ आपण काय करणार आहोत मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण काय करणार आहोत, सगळं एकजीव करून घेणार आहोत. आता जसजसं आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पूर्ण बारीक करून घेऊ तस तसं काय होतं, ह्याचं पूर्ण ह्या पिठाचं बँडिंग पूर्ण बदललेलं आहे. बघू शकता यामध्ये केळ, तूप किंवा दूध काहीही वापरायची गरज नाही, असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. बघू शकता अगदी खुसखुशीत असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता काय करायचं, सगळं एकजीव करायचं आणि याचे मोठे मोठे गोळे करून ठेवूया. आता इथं आपण पाव पाव किलोचे गोळे बनवलेले आहेत, म्हणजे 4 आपण इथं गोळे बनवून ठेवूया. म्हणजे असे गोळे बनवून आपण एका हवाबंद डब्यामध्ये ठेवून दिलं तर चांगले 3 ते 4 महिने हे पीठ छान टिकतं आणि फ्रीजमध्ये ठेवायचं म्हणजे छान पीठ टिकतं. आणि जेव्हा आपण अनारसे करणार आहोत त्यावेळेस काही फ्रीजमध्ये ठेवायचं नाही. आपण आत्ता जे पीठ ठेवणार आहोत ते वरतीच ठेवायचं आहे. थोडंसं पीठ आपल्याला हे फुलायला हवं. आता असे गोळे करून ठेवायचं आणि त्यानंतर एका डब्यामध्ये काढून घ्यायचं. आता इथं बघू शकता आपण जे काही प्रमाण घेतलं आहे ते निम्मा पीठ आणि निम्मा गूळ घेतलेला आहे. तुम्ही या व्यतिरिक्त गुळाव्यतिरिक्त साखर देखील, म्हणजे पीठ जेवढं आहे त्याच्या पटीनं म्हणजेच काय साखर पण निम्मी यामध्ये वापरू शकता. गुळाचे किंवा साखरेचे दोन्हीही अनारसे चांगलेच होतात आणि खुसखुशीतच होतात, त्यामुळे साखरेऐवजी तुम्ही गूळ वापरला तरी देखील चालू शकतं. आता इथं बघू शकता अशा पद्धतीने मी इथं गोळे करून घेतलेले आहेत आणि एका डब्यामध्ये मी ठेवून देणार आहे. आता डब्यामध्ये ठेवल्यानंतर मी काही जास्त दिवस भिजत घालणार नाही, फक्त एकच दिवस, तिथं 1 ते 1.5 दिवस मी फक्त भिजत घालणार आहे. जास्त दिवस काही ह्याला ठेवायची काही गरज नाही. आता तुम्ही बघू शकता मी हे पीठ असं छान दडपून ठेवलेलं आहे आणि त्यानंतर तुम्ही 1-2 दिवसानंतर आपण हे पीठ बघितलं तर अगदी छान फुललं गेलेलं असतं.
आता एक दिवस झालेला आहे, मी लगेचच हा डब्बा उघडून बघते. छान पीठ फुललं गेलेलं आहे. बघू शकता त्याचं जे टेक्स्चर आहे ते पूर्ण बदललेलं आहे, पाहू शकता. अशा पद्धतीने हे पीठ बनलं पाहिजे. आता काय करूया, जो एक गोळा आहे त्यातले दोन गोळे आपण बाजूला काढून घेऊयात, कारण आता पीठ फुललं गेलेलं आहे त्यामुळं गोळ्यांचा आकार देखील बदललेला आहे. आता पूर्ण पीठ काढून घेऊयात आणि त्यानंतर एका डिशमध्ये काढून घेऊया आणि त्यानंतर आपण याचे काय करणार आहोत, छान मर्दून घ्यायचं आहे. होता होईल तेवढं आपल्याला हे पीठ काय करायचं आहे, मर्दायचं आहे. चांगले 10 ते 15 मिनटं आपण हे पीठ मळायचं आहे. चांगलं जेवढं मळून घेऊ तेवढं आपलं हे पीठ चांगलं मऊ बनलं जातं. मी इथं बघू शकता मी काहीही आतमध्ये वापरलेलं नाही, केळ वापरलेलं नाही, दूध वापरलेलं नाही, फक्त आहे असं पीठ मी घेतलेलं आहे आणि एका डिशमध्ये काढून छान मळून घेतलेलं आहे. अजिबात तुपाचा वापर करायचा नाही, केळाचा वापर करायचा नाही, दुधाचा वापर करायचा नाही. आपलं पीठच असं एकदम मस्त बनलेलं आहे की यात काहीही घालायची गरज नाही. चला तर अशा पद्धतीने मी हे पीठ एकजीव करून घेतलेलं आहे. जेवढं तुम्ही हे छान मळून घ्याल तेवढं हे पीठ मऊ असं छान एकदम खुसखुशीत असं पीठ बनतं. आता काय करूया, हे छान असे मी रोल बनवून घेतलेला आहे आणि त्यानंतर याचे छोटे छोटे गोळे करायचे. म्हणजे आपल्याला जेवढा अनारसा बनवायचा आहे तेवढ्या पद्धतीतले इथे गोळे करून घ्यायचा आहे. बघू शकता छान इतकं मस्त असं पीठ बनलेलं आहे की आपले सहजच गोळे वळले जातात, इतकं मस्त असं हे जे पीठ बनवून तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने आपण इथे सगळे हे गोळे करून घेणार आहोत आणि त्यानंतर लगेचच आपण एक तुम्हाला मी स्टेप दाखवते. सगळेजण आपण काय करतो, पोळपाट्यावरती आपण हे अनारसे थापतो, पण आपण इथं आज असं करणार नाही. आपण हातावरतीच डायरेक्ट आपण काय करणार आहोत, अनारसे थापून घेणार आहोत. ह्याला पोळपाटाची किंवा कशाचीच गरज लागत नाही, इतकं मस्त असं पीठ बनलेलं आहे. बघू शकता मी इथं व्हिडिओमध्ये दाखवते. अशा पद्धतीने मी इथं खसखस हातावरतीच घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने हा गोळा ठेवायचा आणि आपल्या बोटांच्या साहाय्याने असा हा अनारसा थापून घ्यायचा आहे. बघू शकता इथं कुठला अनारसा लाटायची गरज नाही, पोळपाटावरती थापायची गरज नाही, डायरेक्ट हातावरतीच हा गोळा तुम्ही ठेवून अशा पद्धतीने हा थापून घेतला तर अगदी मस्त असा हा अनारसा बनून तयार होतो. अशा पद्धतीने आपण इथे सगळे हे अनारसे बनवून घेणार आहोत. अगदी मस्त असं खुसखुशीत आणि एकदम मऊसूद असं हे पीठ बनलेलं आहे, त्यामुळं आपला अनारसा कुठंही अजिबात तुटत नाही किंवा चिरत नाही. बघू शकता अगदी सुंदर असा हा अनारसा इथं बनवून तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपण इथं सगळे हे अनारसे बनवून घेणार आहोत.
चला तर अशा पद्धतीने आपण हातावरती असं अनारसे थापून आपण मस्त असे ह्या अनारसे सगळे थापून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता अगदी सुंदर असे अनारसे बनलेले आहेत. चला तर आता हे अनारसे आपण काय करूयात, लगेचच तळून घेऊयात. आता तळण्याची प्रक्रिया पण खूप महत्त्वाची आहे. इथं बघू शकता मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, त्यात तेल गरम केलेलं आहे आणि एकदम कडकडीत म्हणजे एकदम वाफ येईपर्यंत तेल कडकडायचं नाही, अगदी कमी प्रमाणामध्ये आपल्याला इथं तेल गरम करायचं आहे आणि त्यानंतर अनारसा सोडायचा. अनारसा सोडल्यानंतर त्याच्यावरती थोडं थोडं तेल टाकत राहायचं. थोडासा अनारसा वरती आला की त्यानंतर आपण हा अनारसा काय करायचा आहे, पलटी करायचा आहे. जर अनारसा लगेचच आपण झारा लावला तर फुटू शकतो, तुटू शकतो किंवा तेलामध्ये विरघळू पण शकतो किंवा तेल अगदी थंड असलं तरी देखील विरघळू शकतो. अगदी तेल नॉर्मल गरम आपल्याला असायला हवं आणि त्यानंतर आपण हा अनारसा सोडायचा आहे. त्यानंतर तुम्ही इथं बघू शकता जेव्हा आपण तेलामध्ये हा अनारसा सोडतो तेव्हा त्याला लगेचच आपण झारा लावायचा नाही. थोडासा अनारसा वरती आला की एकदम छान असं जाळी सोडली की थोडं थोडं तेल टाकत राहायचं आणि त्यानंतर उलटपालट करायचं आहे. एकदम पण सारखं सारखं हा अनारसा उलटपालट करायचा नाही. चला तर तुम्हाला यातलाच दुसऱ्या स्टेपमध्ये देखील मी तुम्हाला अनारसा तेलामध्ये सोडून दाखवते. तेलामध्ये एक अनारसा सोडला आणि तो फुलून वरती आला की त्यानंतर आपण दुसरा अनारसा सोडायचा आहे. एकदम जास्त अनारसे सोडायचे नाहीत, म्हणजे एकाच टाईमाला भरपूर असे अनारसे सोडायचे नाहीत. एक एक करून एक अनारसा सोडला की दुसरा अनारसा वरती आला की दुसरा आपण काय करायचं आहे, अनारसा सोडायचा आहे. अशा पद्धतीने आपण इथं तळून घ्यायचा आहे आणि जेव्हा अनारसा फुलून वर येतो तेव्हा नंतर आणि गॅस आपण पूर्ण बारीक करायचा आहे आणि नंतर आणि आपण हा अनारसा तळून घ्यायचा आहे. एकदम मोठ्या आचेवर असा अनारसा तळायचा नाही, लो टू मीडियम साईजवरती आपल्याला हा गॅस ठेवायचा आहे आणि त्यानंतर अनारसा तळून घ्यायचा आहे. तळून घेतल्यानंतर बघू शकता अगदी मस्त अशी जाळी सुटलेली आहे आणि एकदम खुसखुशीत असा हा अनारसा इथं बनून तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपण इथं सगळे अनारसे तळून घेणार आहोत. तळतानाच तुम्ही बघू शकता तेलात सोडल्या सोडल्यास तो अगदी छान असा फुलला जातो, म्हणजेच काय अगदी छान असे टमटमीत फुगला जातो आणि जाळी देखील अगदी सुंदर सोडलेली दिसते. तुम्हाला मी इथं व्हिडिओमध्ये दाखवते, अगदी सुंदर असे ही जाळी सोडलेले हे आपण अनारसे इथं बनून तयार झालेले आहेत. बघू शकता अगदी खुसखुशीत आणि एकदम जाळीदार असे अनारसे तयार झालेले आहेत, पाहू शकता. अशाच पद्धतीने आपण इथं सगळे हे अनारसे तळून घेणार आहोत. तळण्याची प्रक्रिया पण खूप महत्त्वाची आहे आणि अशाच पद्धतीने आपण हे अनारसे तळून घ्यायचे आहेत हे मात्र जरूर लक्षात ठेवा. इथं जे काही आपण प्रमाण घेतलं ते प्रमाण योग्य आहे. जेवढं आपलं तांदळाचं पीठ होईल तेवढंच आपण काय घ्यायचं आहे, गूळ घ्यायचा आहे किंवा साखर घेऊ शकता आणि अशा पद्धतीने हे आपण अनारसे बनवून घ्यायचे आहेत. जास्त दिवस तांदूळ पण भिजत घालत बसायचे नाही किंवा तांदूळ भिजवल्यावरती रोजच्या रोज त्यातलं पाणी बदलायचं आहे हे मात्र जरूर लक्षात ठेवा, नाहीतर आपले अनारसे हे थोडेसे वेगळ्या चवीचे बनतात. त्यामुळे काय करायचं, जेव्हा आपण हे तांदूळ भिजत घालतो तेव्हा थोडे थोडे रोज काय करायचं, त्यातलं पाणी बदलायचं आहे. जर बघू शकता अगदी सुंदर असे जाळी बनलेले हे अनारसे तयार आहे. तुम्हाला यातलाच अनारसा मी फोडून देखील दाखवते. बघू शकता किती खुसखुशीत झाला आहे आणि आतून एकदम मस्त अशी जाळी देखील सुटलेली आहे, पाहू शकता. चला तर अशा पद्धतीने तुम्ही देखील असे जाळीदार असे अनारसे जरूर बनवा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका.